नमस्कार, मी Yash Ghode fofsandikar, Yashwant Ghode. मी माझी कविता या ठिकाणी कोकिळ, हां. त्यानंतर कोंबडा, अ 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 अ. म्याओ. नमस्कार, मी यशवंत घोडे. हे सर्व प्राणी पशुपक्षी घेऊन आमच्या अभयारण्याअंतर्गत जी शेतकऱ्याची अवस्था आहे ते या कवितेतून सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे राखणी. कवितेचे शीर्षक आहे राखणी. राखणी करत होतो शेतावर, राखणी करत होतो शेतावर, मचान बांधले आम्ही झाडावर, मचान बांधले आम्ही झाडावर. तुम्हाला सांगतो सर्व काही खरे, तुम्हाला सांगतो सर्व काही खरे. भर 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 आली रानची पाखरे, भर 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 आली रानची पाखरे. दाणे टिपून गेली घरट्यावर, दाणे टिपून गेली घरट्यावर, मचान बांधले झाडावर. शेतात घुसली वानरे माकडे, शेतात घुसली वानरे माकडे, पीक खाऊन चारा खाऊन नासाडी केली चोहीकडे, नासाडी केली चोहीकडे. पळाली झाडाच्या शेंड्यावर, पळाली झाडाच्या शेंड्यावर, मचान बांधले आम्ही झाडावर. रात्र होता ससे रानडुक्कर येती, रात्र होता ससे रानडुक्कर येती, शेतातला माल खाऊन जाती, अशी मोकाट फिरती निशाचर जनावर. मचान बांधलं आम्ही झाडावर, मचान बांधलं आम्ही झाडावर. आम्ही राहतोय सह्याद्रीच्या कुशीत, आम्ही राहतोय सह्याद्रीच्या कुशीत, हाला पेष्टा सोशीत या घाट माथ्यावर. आम्ही राहतोय शेतावर, मचान बांधलं घरट्यावर. ही वास्तविक परिस्थिती आहे. अभयारण्य क्षेत्रांतर्गत आमचं गाव आहे सह्याद्रीच्या पट्ट्यात, त्यावर आधारित ही माझी वास्तविक रचना आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी 2 मिनिटं सन्मान घ्या.